सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची 300वी जयंती करण्यात आली. प्रारंभी शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ मालनताई मोहिते, जिल्हा समन्वयक अमित परेकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी अजित ढोले यांनी स्वागत प्रस्ताविक केले. यावेळी बोलताना पृथ्वीराज बाबा पाटील यांनी अहिल्यादेवी होळकर यांना आपल्या कारकिर्दीमध्ये 12 ज्योतिर्लिंगाचे पुनर्निर्मित केले. तसेच धर्मशाळा बांधून, जागोजागी घाट बांधून हिंदू समाजासाठी बहुमोलाचे केले आहे. कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी बोलताना अहिल्याबाई होळकर यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी काम केले. जिल्हा समन्वयक अमित पारेकर यांनी बोलताना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त अवेत साधून काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्ह्यामध्ये गावोगावी त्यांचा विचार मांडण्यासाठी जिल्हाभर दौरा करण्यामध्ये त्यामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांच्या बरोबर घेऊन आपण त्यांना विचार मांडले असे सांगितले. यावेळी मालनताई मोहिते यांनी अहिल्यादेवी होळकर यांनी महिलांना सबला बनवण्याचे काम केले आहे. त्यांनी 500 महिलांची एक फलटण उभी केली होती. 1999पासून महाराष्ट्र शासनाच्या वतीने मला त्यांना नावाचा पुरस्कार देऊनही माझा सन्मान केला, ही अभिनंदनीय गोष्ट आहे. यावेळी प्रदेश संघटक पैगंबर शेख यांनी अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मगावी चौंडी व महेश्वर येथील स्मारकास आपण सर्वांनी जाऊन भेट दिली पाहिजे. तसेच त्यांच्या कार्याची एक छोटी पुस्तिकाही जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रकाशित करावी असे सांगितले व आभार मानले. यावेळी कार्याध्यक्ष अरुण पळसुरे, नामदेव पठाळे, सौ प्रतीक्षा काळे, मीना शिंदे व सीमा कुलकर्णी, अपंग सेलचे सुरेश गायकवाड, जिल्हा सरचिटणीस विक्रम कांबळे, विवेक अंकलीकर, विक्रम सिंह उर्फ राजू पाटील, जिल्हा सचिव सचिन चव्हाण, शिवाजी सावंत, विठ्ठल काळे, अमोल पारेकर, महेश माने, मोती कोळेकर, गणेश वाघमारे, कोल्हापूरचे बाबुराव माळी, मौलाली वंटमुरे, विश्वास यादव, श्रीधर बारटक्के इत्यादी मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशा नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.